नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. नूतन खासदार प्रणिती शिंदेंना सदिच्छा भेट देण्यासाठी जनवात्सल्यवर झुंबड, नागरिकांसह कार्यकर्त्यांनी केला सन्मान, रखडलेली कामे करण्याचे दिले आश्वासन. बीडचे पार्सल परत बीडला पाठवले, शहरात झळकले बॅनर, शहरात लावण्यात आलेले बॅनर घेतायत लक्ष वेधून. आपल्या लेकीच्या विजयासाठी प्रवाहाच्या विरोधात जाऊन खेचली विजयश्री. विशेष वृत्तांमधून पहा उतारवयात विरोधकांना कडवी झुंज देणाऱ्या बापाच्या यशाची कहाणी. आणि सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी, चोरीस गेलेला 2.5 लाखांचा ट्रॅक्टर पकडून चोरट्यांना ठोकल्या बेड्या. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांना सदिच्छा भेट देण्यासाठी जनवात्सल्यवर नागरिकांची तसेच कार्यकर्त्यांची एकच झुंबड उडालेली दिसून आली.
सोलापूर मतदारसंघातून काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या असून नूतन खासदार प्रणिती शिंदेंना भेटण्यासाठी नागरिक तसेच कार्यकर्त्यांची सकाळपासूनच जनवात्सल्य बंगल्यावर वर्दळ दिसून आली. सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांना बहुमान मिळाला असून त्यांना पुष्पगुच्छ देऊन सदिच्छा देण्यासाठी आबालवृद्ध तसेच महिला आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची मोठी झुंबड उडाली होती. प्रत्येक जण आशेने प्रणितीताई यांना भेट देऊन त्यांचे कौतुक करत होते. दरम्यान प्रणितीताई सुद्धा प्रत्येकाला आपुलकीने भेटून हसतमुख चेहऱ्याने स्वागत केले, तसेच चहा नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका असे सांगितले. दरम्यान प्रणिती शिंदे यांच्या विजयामध्ये मतदारांचा तसेच कार्यकर्त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असून त्यांनी त्याचे श्रेय मतदार तसेच कार्यकर्त्यांना दिल्याचे दिसून आले.
सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी विजयी जल्लोष करताना काँग्रेस भवनमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करत जनतेचे आभार मानले. यावेळी त्यांनी मी माझ्या स्वभावात बदल करेन अशी ग्वाही देखील दिली.
सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातील नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा सुमारे 70 हजारांच्या मताधिक्याने पराभव करत विजयश्री खेचून आणली. शासकीय गोदाम या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते प्रमाणपत्र स्वीकारल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस भवनमध्ये उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित केले.
तसेच बहुमताने विजयी केल्याबद्दल सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट शहर मध्य, शहर उत्तर मधील जनतेचे आणि सहकार्य केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभार मानत मी माझ्या स्वभावात बदल करेन अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी सत्कार स्वीकारताना दिली. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना सर्व जनतेचे आणि मतदारांचे आभार मानले.
या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय चित्त लावून हे काम केलं. अनेक वेळेस कार्यकर्त्यांच्यावर कोणी रागावलंही असेल, पण पार्टीच्या भलं करण्याकरता म्हणून त्यांनी ते सहन केलं आणि कामाला लागले. एक अभूतपूर्व अशा प्रकारची लढाई होती. मी 1973 पासून निवडणुका लढवतो, पण मागच्या दोन निवडणुकांमध्ये पराभव झाला. एक तर लाटेने, मोदीच्या लाटेने आपला पहिला पराभव झाला आणि दुसरा जात आणि धर्म याच्यावर ही निवडणूक लढवली गेली, जे आपण कधी करत नाही, जाती धर्माच्या विरुद्ध आपण आहोत, त्याच्यावर ती निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला. पण ह्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये जात आणि धर्माच्या बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली. ही कामगिरी काही छोटी नाही. संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही, आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रेसीला लावलेला आहे. ही काय साधी गोष्ट नाही. आमची ही डेमोक्रेसी ही कणखरपणाने उभी आहे आज आणि ती उभीच राहण्याकरता म्हणून मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि हे सोलापूरची लेक ती काय माझी नाही, ती माझी लेक नाही आहे, ती तुमच्या स्वाधीन केलेली आहे.
तत्पूर्वी काँग्रेस भवन परिसरात गुलाल उधळून विजयी जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरी काल साहेब तुम्ही आलात, आम्ही ओळखलो की साहेबांनी तयार विजय पक्का आहे. 46 वर्षात साहेब कधीच आले नव्हते, पण काल साहेब आले ते आम्हाला कळालं की आपला विजय पक्का आहे आणि खऱ्या अर्थानं आज विजय झालेला आहे. संपूर्ण सोलापूर शहराचा मी काँग्रेस पक्ष अध्यक्ष नात्यानं नतमस्तक होतो आणि विजय सोलापूर शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांमुळे झाला अशी कबुली देतो. माझे दोन शब्द संपवतो.
जे युद्ध पुकारलं, कशाचीही तमा न बाळगता त्यांनी ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरून लढा दिला आणि एका हुकुमशाहीच्या कमरेमध्ये लाथ देऊन त्याला जागा दाखवली. हे करत असताना जात पात धर्म भाषा याची सर्व बंधनं तोडून ताईंनी हा विजय मिळवलेला आहे. हा विजय सोलापूरकरांसाठी आणि काँग्रेससाठी, काँग्रेसचा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठीच आहे असं मी मानतो. शिंदे साहेब.
बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आदरणीय ताईंचा आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मला आठवतं, मागच्या 21 मेला 2023 साली मी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची साथ सोडली, त्याच दिवशी मी वाऱ्याची दिशा ओळखलेली होती. ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचाराचं शासन गेल्या 10 वर्षामध्ये चाललं, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीला विकलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मला आठवतं, त्या दिवशी मला आदरणीय शिंदे साहेब गाडीमध्ये घेऊन येताना सांगत होते, ताई या फक्त लोकसभेसाठी बनलेले मटेरियल आहे, अशा शब्दामध्ये साहेबांनी त्यावेळेला एक दुर्दैवी इच्छा त्यावेळेला प्रकट केली. हा विजय जसा ताईंचा आहे, जसा साहेबांचा आहे, जसा काँग्रेस पक्षाचा आहे, तसा आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांचा आहे आणि पक्षासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. या निवडणुकीमध्ये मी बघितलं, आमच्या फिरदौसताई पटेल असतील, ऑपरेशन.
सोलापूर शहरातील एनजी मिल चाळ इथे लावलेले बॅनर लक्ष वेधून घेत आहे. बीडचं पार्सल परत बीडला पाठवले असा उल्लेख त्यावर असल्याने प्रत्येक जण बॅनरकडे पाहूनच पुढे जात असल्याचे दिसून आले.
सोलापूर लोकसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची बनली होती. स्थानिक विरुद्ध उपरा आणि सोलापूरची लेक विरुद्ध राम अशा या लढतीचे चित्र बनवले होते. जो राम को लाया है हम उनको लाएंगे अशा घोषणा भाजपकडून देण्यात आल्या होत्या. तर काँग्रेसकडून देखील सोलापूरची लेक घोषणा देत बीडचे पार्सल परत बीडला पाठवा असे जाहीर आवाहन मतदार राजाला करण्यात आले होते. अखेर ही गोष्ट खरी ठरल्याचे दिसत आहे. मतदारांनी भाजपला नाकारले असून याचा प्रत्यय शहरातील एनजी मिल चाळ या ठिकाणी लावलेल्या बॅनरवरून दिसून येत होता. या बॅनरवर ठळक अक्षरांमध्ये एसटीचे चित्र काढून त्यावर बीडचे पार्सल परत बीडला पाठवले असा उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान हे बॅनर जाणारे येणाऱ्या वाहनधारकांचे लक्ष वेधून घेत आहे. प्रत्येकजण उत्सुकतेने हा बॅनर पाहत असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. दरम्यान याबाबत श्रीकांत गायकवाड यांनी अधिक माहिती देताना मतदारांनी बीडचे पार्सल नाकारले असून परत बीडला पाठवले असल्याचे सांगितले. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांनी जाहीर सभेमध्ये हे वक्तव्य केले होते. या वक्तव्याला धरूनच मतदारांनी आपल्या मतदानातून हे चित्र वास्तव्यात आणल्याचे पाहावयास मिळाले आहे.
सोलापूरमध्ये विनोद भोसले मित्र परिवारतर्फे विजयाचा प्रणितीताई शिंदे यांच्या खासदारपदी विजय झाल्याबद्दल डिजिटल फलक लावण्यात आला NG mill चाळीच्या गेटजवळ. सोलापूरकरांनी पहिलाच म्हणलं होतं बीडचं पार्सल बीडला पाठवायचं आहे, ते नक्की घडलेलं आहे. सोलापूरकर असो किंवा माढ्यातील धैर्यशील मोहिते पाटील जे असो, त्यांनी स्वतः भाषणात म्हणलं होतं आपल्याला एक काम करायचं आहे प्रणितीताईसाठी, बीडचं पार्सल बीडला पाठवायचं. आम्ही आमच्याकडले एक कार्यकर्ता आलेला ते बीडचं आहे, त्या बीडच्या पार्सलला बीडला पाठवायचं आहे, तेवढं काम करायचं म्हणून कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, ते नक्की घडलेलं आहे. आणि ताईचं जे निवडणूक होतं, एक नारी सबसे भारी असं ताईंनी दाखवून दिलेलं आहे. किती जर पैसा ओतला बीजेपीनं, फडणवीसनं आणि राम सातपुतेनं आमच्या प्रभागात 15 प्रभाग क्रमांक 15 मध्ये गोरगरिबांना पैसा वाटून पैशाने मतं विकत घेऊन आमचा जर लीड कम केला असेल तर नागरिकांनी खरंच मतदारांनी दाखवून दिलेला आहे, पैसा चालत नसतो, पैसापाशी मतदार झुकत नसतो आणि ते दाखवून दिलेलं आहे. म्हणून आम्ही एक आज डिजिटल फलक लावलेला आहे, बीडचं पार्सल बीडला पाठवलेलं, STचा फोटो लावलेला आहे.
आपल्या लेकीच्या विजयासाठी प्रवाहाच्या विरोधात जाऊन उतारवयात कडवी झुंज देत विजयश्री खेचून आणणाऱ्या वडिलांच्या यशाची कहाणी पहा वृत्तवेधच्या विशेष वृत्तांतामधून.
देशासह संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेणारी यंदाची लोकसभा निवडणूक चुरशीची ठरली. भाजप प्रणित NDA आणि काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीत सरळ सरळ सामना झाला. यंदाच्या निवडणुकीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 400 पारचा नारा दिला. अबकी बार 400 पार हा नारा देत नरेंद्र मोदी तसेच त्यांच्यासोबत राज्यातील दिग्गज नेते कामाला लागले होते. राज्यात महायुतीच्या जागा वाढाव्यात यासाठी प्रधानमंत्री मोदींसह योगी आदित्यनाथ आणि टी राजा सिंह यांच्यासह राज्यातील नेत्यांच्या सभा झाल्या. परंतु मराठा आरक्षण, वाढती महागाई अशा विविध मुद्द्यांवरून सदरची निवडणूक भाजपला जड जाईल अशी कुणकुण लागली होती. त्यामुळेच राज्यासह देशभरात नरेंद्र मोदी यांच्या सभांमध्ये वाढ करण्यात आली होती. सोलापुरात देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, टी राजा सिंह या स्टार प्रचारकांची सभा संपन्न झाली. हिंदू मुस्लिम या विषयावर एकमेकांवर टीकेची झोड उठवण्यात आली. तसेच काँग्रेसचे राहुल गांधी आणि शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी देखील सभा घेत नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला होता. दरम्यान या सर्व निवडणुकीच्या धाकधुकीत पित्याने आपल्या लेकीच्या विजयासाठी जणू चंग बांधला होता. उतारवयात देखील त्यांनी प्रत्येक बाजूंवर खिंड लढवली. नेत्यांच्या भेटीगाठी असू देत किंवा भर सभा असू देत, नाहीतर कार्यकर्त्यांना संबोधित करणे, त्याच पद्धतीने विविध ठिकाणी दौरे करणे, नाराजी मिटवणे या पद्धतीतून आपल्या राजकीय कौशल्याची चुणूक दाखवून आपल्या अनुभवाची कस पणाला लावली होती. ते म्हणजे सोलापूरचे सुपुत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी.
तर दुसरीकडे बारामतीचे सर्वेसर्वा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार या दोघा बाप माणसांनी आपल्या आपल्या लेकींच्या विजयासाठी मनाशी खूणगाठ बांधली होती. बारामतीमध्ये शरद पवार यांना परक्यांसह स्वकीयांचे देखील आव्हान होते. या आव्हानाला देखील त्यांनी धीरोदात्तपणे तोंड देत आपला बारामतीचा गड शाबूत राखण्यात यश मिळवले. दुसरीकडे सोलापुरात प्रणिती शिंदे यांनी भाजपचे राम सातपुते यांचा दारुण पराभव करत बीडचे पार्सल बीडला परत पाठवले. तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी आपल्याच भावजईवर दणदणीत विजय मिळवत विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. एकंदरीत देशातील राजकीय परिस्थिती पाहता सर्व विरोध झुगारून कोणत्याही दबाव तंत्राला बळी न पडता आव्हानात्मक पद्धतीने निवडणुकीला सामोरे जात विजयश्री खेचून आणल्याने या पिताश्रींचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. लोकसभेचे हे चित्र पाहता शेवटी बाप तो बाप रहेगा हेच म्हणावे लागेल, यात काही तिळमात्र शंका नाही. हे विशेष वृत्त संकलन केले आहे आमचे प्रतिनिधी यशवंत गुरव यांनी.
भर पावसात प्रणितीताईंच्या विजयाचा जल्लोष करत काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी भाजपच्या निष्क्रियतेचा अंत झाल्याचे वक्तव्य केले.
सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे विजयी झाल्याबद्दल काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली बाळीवेस परिसरात भर पावसात जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाके फोडून आणि विविध घोषणा देत प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो, प्रणितीताई शिंदे तुम आगे बढ़ो. कोण म्हणतंय येत नाही, कोण म्हणतंय येत नाही. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
दरम्यान काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी भाजपवर टीकास्त्र सोडताना गेल्या 10 वर्षांपासूनच्या भाजपच्या निष्क्रियतेचा अंत झाला असून नूतन प्रणिती शिंदे या सर्वसामान्य नागरिकांना न्याय देतील असे आश्वासन दिले.
आज सोलापूर जिल्ह्यातून आमदार प्रणिती शिंदे भरघोस मताने निवडून आले. त्याचं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये इथले खासदार सर्व निष्क्रिय ठरले, कुठलंही काम केलं नाही. जो 2009ला बोरामणी विमानतळासाठी जागा ॲक्वायर केलं ते सुद्धा त्यांनी 10 वर्षात विमानतळ करू शकले नाही. सोलापूर शहरातील प्रत्येक, सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला प्रत्येक गोष्टीचा त्रास झालेला आहे. विमानतळ नसल्यामुळे इथं कुठला IT park आलं नाही, बेरोजगार लोक, तरुणांना बेरोजगारी मिळाली. ठीक आहे, 2014ला आम्ही काय केलं नाही म्हणून आम्ही पडलं, तर 14, 19 दोन वेळा सोलापूरकर यांना चान्स दिले तरी सुद्धा काही करू शकले नाही. सोलापूरकरांचा मी खरंच धन्यवाद देतो आणि 100% सांगतो तुम्हाला, प्रणिती शिंदे पुढच्या 5 वर्षामध्ये भरघोस काम करून दाखवतील व बेरोजगार युवक असू दे, महिला असू दे, कुठले शेतकरी असू दे, कुठलंही काम त्यांनी करण्यास मागं पुढं पाहणार नाही. मी प्रणिती शिंदेचं अभिनंदन करतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
यावेळी शिक्षण मंडळाचे माजी सदस्य केदार मेंगाणे, बाळासाहेब मुस्तारे, नागनाथ मेंगाणे, जगदीश जम्मा, रेवणसिद्ध आवझे, प्रवीण वाले, शंकर सातभाई, लोकेश इरकशेट्टी, सिद्धू निशाणदार, प्रशांत आवझे, सागर दीक्षित, प्रमोद हिंगमिरे, शिवा माळशेट्टी, जयेश जोशी, निलेश मसरे, अजिंक्य शिंदे, मयूर वाले, गणेश कळके, राजू म्हेत्रे, पुष्कराज मेत्री, अमोल साखरे, कौशिक वाले, चिदानंद मसरे, सचिन बेलुरे, सिद्धार्थ खुने, गणेश नागशेट्टी, अविराज वाले, राहुल पसारगे, शुभम उळागड्डे, शिवराज हिंगमिरे, योगेश हदरे, दीपक सातभाई, राहुल मसरे, सोमनाथ कळके, नागेश रेशमे, विशाल मुस्के, संदीप जवळकर, प्रमोद मोकाशी, गुरुशान मोकाशी, शुभम महिंद्रकर, किरण पांढरे आदी उपस्थित होते.
सोलापूर रेल्वे विभागाने पर्यावरण जनजागृती सप्ताहाचे औचित्य साधून सायकल रॅलीच्या माध्यमातून पर्यावरणपूरक संदेश दिला.
जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सोलापूर रेल्वे विभागाच्या वतीने पर्यावरण जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या नेतृत्वात विभागीय रेल्वे कार्यालय, सोलापूर रेल्वे स्थानक, विभागीय रेल्वे कार्यालय या मार्गावर या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अप्पर रेल्वे व्यवस्थापक शैलेंद्र सिंह परिहार, वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता रामलाल प्यासे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय विद्युत अभियंता TRD अनुभव वार्ष्णेय, रेल्वे सुरक्षा बलाचे जवान यांसोबत इतर अधिकारी कर्मचारी वर्ग यांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला. सहभागी सर्वांच्या वतीने पर्यावरणाचे संवर्धन आणि त्याचे महत्त्व याचे संदेश यावेळी देण्यात आले.
सलगरवस्ती पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या वतीने सराईत गुन्हेगाराकडून 4 दिवसात कवठे येथून चोरीस गेलेला 2.5 लाखांचा ट्रॅक्टर पकडण्यात पोलिसांना यश आले आहे.
29 मे 2024 रोजी तक्रारदार नामे पांडुरंग खंडू हरनावळे यांनी सलगरवस्ती पोलीस ठाण्यास येऊन दिनांक 28 मे 2024 रोजी रात्री 11 ते दिनांक 29 मे 2024 रोजी सकाळी 8च्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने तक्रारदार यांच्या ताब्यातील 2.5 लाख रुपये किमतीचा एक लाल रंगाचा महिंद्रा अर्जुन 605 कंपनीचा ट्रॅक्टर, त्यांचा RTO passing क्रमांक MH 13 DT 2008 हा रतिकांत कृषी केंद्रासमोर लावलेल्या ट्रॅक्टरचे लॉक कशाच्या तरी सहाय्याने काढून फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेला आहे. अशा मजकुराच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवून त्या अनुषंगाने तपासास सुरुवात केली. गुन्हा दाखल होताच सलगरवस्ती पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून
बंद दुकानात शॉर्ट सर्किटने आग लागून लाखोंचे नुकसान झाल्याची घटना नवी पेठमध्ये घडली आहे.
नवी पेठमध्ये शॉर्ट सर्किटची घटना घडली आहे. लकी चौक ते नवी पेठ रोडवर अमित क्रिएशन होजियरी ड्रेसचे दुकान आहे. दुकानाचे मालक तरुण सुरेशलाल वटवानी यांनी सकाळी नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी नवी पेठेत दाखल झाल्यानंतर त्यांना दुकानातून धूर येत असल्याचे दिसले. दरम्यान सदरची घटना सकाळी 11:45च्या सुमारास घडली. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान श्रीकांत भडके, समीर पाटील, किरण कादे दाखल झाले. त्यांनी ही आग आटोक्यात आणली. यात व्यापारी वटवाणीचे 7 ते 8 लाखांचे दुकानातील ठेवलेल्या मालाचे तर 1.25 लाख रुपये रोख रक्कम घटनेत जळून खाक झाल्याचे समजते. वारंवार महावितरणकडे तक्रार करूनही महावितरणने दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचा संताप व्यापाऱ्याने व्यक्त केला आहे. या घटनेची नोंद फौजदार चौडी पोलीस ठाण्यात झाली आहे.
मानसिक शारीरिक त्रास दिल्याप्रकरणी कौटुंबिक न्यायालयाने पत्नीला सरकारी नोकरी असून देखील 7,000 रुपये पोटगी मंजूर केली आहे.
यात हकीकत अशी, अर्जदार व सामनेवाला यांचा विवाह 22 मे 2017 रोजी झाला होता. अर्जदार ही जिल्हा कारागृह पोलीस असून सामनेवाला हे MSCB मध्ये ऑपरेटर आहेत. विवाह झाल्यापासून अर्जदार आणि सामनेवाला यांना 6 ऑक्टोबर 2018 रोजी एक अपत्य झाले. अपत्य झाल्यानंतर अर्जदार आणि समोरचे यांच्या छोट्या मोठ्या कारणावरून वाद होत होते. सामनेवाला हा अर्जदार यांना हुंड्याच्या कारणावरून व नोकरी करत असलेल्या कारणावरून संशय घेऊन वारंवार मानसिक शारीरिक त्रास देत होता. त्यामुळे अर्जदार ही सामनेवाला यांच्या वारंवारच्या त्रासाला कंटाळून 2021 मध्ये कौटुंबिक न्यायालयात ॲडव्होकेट अखिल शाक्य यांच्या माध्यमातून पोटगीची केस दाखल केली. सदर केसमध्ये सामनेवाला हा सुद्धा त्यांच्या वकिलाच्या माध्यमातून कोर्टात हजर झाला होता. सदरची संपूर्ण केस ही मेरिटवर मेहरबान कौटुंबिक न्यायाधीश यांच्यासमोर चालली. अर्जदार यांनी वकिलामार्फत सामनेवाला यांनी त्यांचा केलेला मानसिक आणि शारीरिक छळ याबाबतची कागदोपत्री पुरावा कोर्टात दाखल केला होता. सदर केसमध्ये ॲडव्होकेट अखिल शाक्य यांनी युक्तिवादामध्ये अर्जदार यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराबाबत योग्य प्रकारे मांडणी केली. अर्जदार व सामनेवाला यांच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर मेहरबान कौटुंबिक न्यायाधीश कविता शिरभाते यांनी अर्जदार यांना 2000 व त्यांच्या मुलीला 5000 रुपये असे एकूण 7000 रुपये सदरचा अर्ज दाखल केल्यापासून ते आजपर्यंत प्रति महिना सामनेवाला यांनी अर्जदारांना दिले पाहिजेत असा आदेश दिला. यात अर्जदारातर्फे advocate Akhil Shakya, advocate Ajinkya Shakya, advocate Darshana Chakravarti, advocate Ashwini Kamble यांनी काम पाहिले.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था अणदूरच्या वतीने सरस्वती इंडस्ट्रीज देशमुख वस्ती येथे वृक्ष लागवड करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था अणदूरच्या वतीने सरस्वती इंडस्ट्रीज देशमुख वस्ती येथे वृक्ष लागवड करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यामध्ये सागवानाची 5 झाडे लावून 100 महिलांनी प्रत्येकाच्या घरी 2 झाडे तसेच शेतामध्ये 15 झाडे लावणार अशी शपथ घेतली. आज प्रतिकात्मक म्हणून सरस्वती इंडस्ट्रीज समोर 5 झाडे लावून सर्व महिलांनी 20 जून पर्यंत 50,000 झाडे लावण्याची शपथ घेतली. या महिलांमध्ये बचत गटाच्या सदस्या, पौर्णिमा संस्थेच्या सदस्या या सर्वांनी मिळून 50,000 झाडे लावून त्याची जोपासना करायचा संकल्प केला असून त्याची सुरुवात करण्यात आली. झाडे लावली आणि ती जगवली तरच आपली पुढची पिढी सुखाने जगू शकेल असे मार्गदर्शन संस्थेच्या संस्थापिका बाबाई चव्हाण यांनी केले. यावेळी नागेश चव्हाण, अंजली चव्हाण, लक्ष्मण बारगळ, बालाजी राठोड, विजया कंदले, विशाखा मुकरे, वैजयंती गोवे, अनुसया मधुकर, संगीता धोत्रे, सुशाबाई गुंजे, लक्ष्मी जाधव, कल्पना क्षीरसागर, विश्वनाथ कांबळे, चंदा कांबळे, राजश्री चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
वाशी येथील प्रगतिशील शेतकरी वसंतराव जनार्दन कवडे यांचा 74वा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळाने अत्यंत उत्साहात साजरा केला.
वाशी येथील प्रगतिशील शेतकरी वसंतराव जनार्दन कवडे यांचा 74वा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळाने उत्साहात साजरा केला. त्यांचे प्रगतिशील शेतकरी असल्यामुळे शेतात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जय हनुमान मंडळाचे अध्यक्ष भारत बाप्पा कवडे, सोसायटीचे माजी संचालक मधुकरराव कवडे देशमुख, भाजपचे तालुका उपाध्यक्ष विलासराव देशमुख तसेच त्यांचे मित्रमंडळ बाबूराव कसबे, गाढवे गुरुजी, महादेव कांबळे, बाळासाहेब घुले तसेच शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष दादासाहेब चेडे, पत्रकार बळीराम जगताप यांच्यासह मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किलज तालुका तुळजापूर येथील मोजगे कुटुंबातील 3 विद्यार्थी इयत्ता 10वी परीक्षेत विशेष गुणवत्ता प्राप्त केल्याने त्यांचा येट फार्मा ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला.
किलज तालुका तुळजापूर येथील मोजगे कुटुंबातील 3 विद्यार्थी इयत्ता 10वी परीक्षेत विशेष गुणवत्ता प्राप्त केल्याने त्यांचा येट फार्मा ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. किलज येथील मोजगे कुटुंबातील स्वप्नील मोजगे 98%, मधुरा मोजगे 92%, आशिष मोजगे 97% मार्क मिळाल्याने त्यांचा किलज येथील घरी सत्कार करण्यात आला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी हे यश संपादन केले असून येट फार्मा ग्रुपच्या वतीने तिघांचा सत्कार करून भविष्यातील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर मोहन मोजगे, डॉक्टर मोहिनी मोजगे, जीवन मोजगे, धनु मोजगे, संजय जाधव, गोविंद शिंदे, महेश कारले, अजय अंडुरकर, सुषमा मोजगे, समाधान कदम, संदेश पवार, अशोक शिंदे, शिवाजी चव्हाण, संतोष घोरपडे आदी मान्यवरांसह किलज ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. नूतन खासदार प्रणिती शिंदेंना सदिच्छा भेट देण्यासाठी जनवात्सल्यवर झुंबड, नागरिकांसह कार्यकर्त्यांनी केला सन्मान, रखडलेली कामे करण्याचे दिले आश्वासन.
बीडचे पार्सल परत बीडला पाठवले. शहरात झळकले बॅनर. शहरात लावण्यात आलेले बॅनर घेतायत लक्ष वेधून. आपल्या लेकीच्या विजयासाठी प्रवाहाच्या विरोधात जाऊन खेचली विजयश्री. विशेष वृत्तांमधून पहा उतारवयात विरोधकांना कडवी झुंज देणाऱ्या बापाच्या यशाची कहाणी. आणि सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी. चोरीस गेलेला 2.5 लाखांचा ट्रॅक्टर पकडून चोरट्यांना ठोकल्या बेड्या. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.